ચલા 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 ચ आतमध्ये त्याचा त्याचा मर्जी नसेल ना आम्ही काय म्हणत नाही त्यांनी डक्युमेंट सध्या ठीक आहे

बाबू जमादार यांचा संतोष कोटे यांनी त्या ठिकाणी आला होता तीन मिनिट कमी असताना त्या ठिकाणी विरोधकाचे जे काय आहेत सुरेश पाटलाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी सुरज पाटील आहे बिपिन पाटील आहे या लोकांनी त्याला आतमध्ये येऊ देणे आणि धुडकावून लावलं हे अतिशय म्हणजे लोकशाहीचं गळा दाबणार आहे त्या ठिकाणी पोलिसांनीसुद्धा ते बघितलेलं आहे पण तरी आत येत असताना त्याला बाहेर काढलेलं आहे या गोष्टीचा मी निषेध करतो आणि या संदर्भात मी कोर्टामध्ये न्याय मागण्यासाठी शंभर टक्के झाला तुमची उज्जत पोलिसांसोबत उज्जत झालेलं नाही पोलिसांना सांगत होतो तीन मिनिट कमी असताना त्यांनी गेट आला होता त्याला येऊ देत नव्हते त्या पद्धतीनं तिथं जे जे कोणी होते त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आचारसंहितेमध्ये अशा पद्धतीचं उल्लंघन करणं हे दे म्हणजे त्या ते एक प्रकारे शंभर टक्के गुन्हाचं आहे आचारसंहिता बंद झालेला आहे अशा पद्धतीचं मी या ठिकाणी सांगतो आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे या मा या माध्यमातून मी आज या ठिकाणी कोर्टामध्ये न्याय मागणार उमेदवारी तसं नाही आहे तुम्ही बघितलं नाही तुम्ही तिथं त्या ठिकाणी तुम्ही त्यांना विचारू शकता त्यांनी फक्त विषय कसा तीनच्या मध्ये जर तो उभारलेला असला उमेदवार येत होता उमेदवार येत असताना ते तिथं चालू शकत या संदर्भात आम्ही प्रयत्न करत होतो त्यांनी त्या ठिकाणी आलेलो असताना बेन समोर उभारून त्यांना धुडकवून लावण्याचा प्रयत्न केला